तानंग येथे रात्री ओढ्याच्या पाण्यात वृद्ध वाहून गेला झाडावर अडीच तासानंतर काढला बाहेर काल रात्री मिरज तालुक्यातील पूर्व भागासह मिरजेत देखील मुसळधार पावसाने चांगलेच या पावसामुळे अनेक ठिकाणी ओढे नाले वाहू लागले तानंग येथील ला ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी साचून हे पाणी रोडवरून वाहू लागलं होतं जसं काही पूर परिस्थिती निर्माण झाल्यासारखी वाटत होती तानंग गावातील हा मेन रोड असल्याने यावरून पाणी वाहत असल्याने रोडचा संपर्क तुटला होता ओढ्याला पूर आलेला असतानाही एक वृद्ध इसम पूल ओलांडताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली होती तर हा वृद्ध इसम पुढे जाऊन एका झाडाला अडकून बसला होता तब्बल दोन ते अडीच तास हा वृद्ध या झाडामध्ये अडकून बसला होता तो मदतीची आस धरून त्याच झाडावर बसून राहिला ह्या घटनेची माहिती एमआयडीसी पोलीस ठाण्याचे गव्हाणे यांनी आयुष्य हेल्पलाईन टीमला माहिती कळवली असता तात्काळ आयुष्य हेल्पलाइन टीम रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल होऊन सदर इस्मा सुखरूपणे बाहेर काढण्यात यश आलं माझे सरपंच ऐकून घ्या आणि मी लोकांना गेलो इकडं तिकडं आणायला त्यामुळं मी त्यांना धोका सांभाळायला गेलो कर माझा धोका झाला असा माझा एक विषय मी वाहून गेलो म्हणजे कशासाठी माझा पाय दिसतात असं तर झाले बाकी तुम्ही झाडावर अडकून बसलेला झाडात मी कसं गेलो ते बुडखा धरलो बुडखा धरून मी झाडावर बसलो किती वेळ बसलेला मी किती दोन तास काय तीन तास दोन अडीच तास झाली मी झाडावर बसलो मी कसा आहे पण तो या पतंग आता पतंगराव कादमाचं पोरगा माहित आहे शिव मी झाडावर बसलो होतो का नाही बर मला कोण वाचवायला लवकर आलेले नाहीत बर बर आयुष हेल्पलाईन टीम आल्यावर तुम्हाला काढलं काय बाहेर काय आता आयुष हेल्पलाईन टीमच्या काढला काढले ना बर बर तुम्ही वगैरे ओके धन्यवाद असं सुखरूप घरी जावा कसं झालंय मी थोडकं यावेळी मदतीसाठी आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार चिंतामणी पवार सुरज शेख स्थानिक नागरिक व पोलीस उपस्थित होते ताज्या बातम्यांसाठी महान करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा